भारतीय शेअर मार्केटमध्ये IPOची प्रचंड लोकप्रियता आहे. लिस्टिंग गेनसाठी म्हणा किंवा नवीन कंपनीमध्ये शेअर होल्डर बनण्यासाठी IPOला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यातल्या त्यात SME IPOला तर गुंतवणूकदारांकडनं प्रचंड प्रेम मिळतंय. मार्केटमध्ये लिस्ट झालेल्या SME IPOची जर संख्या पाहायची झाली तर 2021 मध्ये 59, 2022 मध्ये 108 आणि 2023 मध्ये 179 इतकी आहे. या वर्षामध्ये 16 फेब्रुवारीपर्यंत लिस्ट झालेले 40 पैकी 30 IPO हे SME कॅटेगरीतले आहेत. वाढत्या संख्येमुळे SME IPO बद्दल अनेक प्रश्न सुद्धा आता उपस्थित व्हायला लागले आहेत. SME IPO म्हणजे नक्की काय? SME IPO safe आहेत का? मेन बोर्ड IPO आणि SME IPO यामध्ये नक्की काय फरक आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर नक्की मिळतील. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक काम नक्की करायचं आहे, न चुकता पैसा पाणीच्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण शेअर मार्केटबद्दल एवढी सविस्तर माहिती तुम्हाला इतर कोणत्याही चॅनेलवर मिळणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. SME IPO म्हणजे काय हे समजण्यासाठी आधी IPO म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. IPOचा फुल फॉर्म आहे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. जेव्हा एखादी कंपनी आपले शेअर्स पहिल्यांदाच मार्केटमध्ये आणते त्याला इनिशियल पब्लिक ऑफरिंग अर्थातच IPO असं म्हणतात. IPO द्वारे सामान्य लोकांना आणि वित्तीय संस्थांना त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळते. या शेअर्सच्या बदल्यामध्ये कंपनी पब्लिककडनं कॅपिटल उभं करतं, पैसे घेते. त्या कॅपिटलचा उपयोग कंपनी आपला बिझनेस वाढवण्यासाठी म्हणा किंवा नवीन प्रॉडक्ट्स लॉन्च करण्यासाठी किंवा आपल्यावर जे कर्ज आहे ते कमी करण्यासाठी करते. IPO नंतर कंपनीचे शेअर्स BSE आणि NSE या स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होतात. त्यानंतर मार्केटमध्ये त्यांची खरेदी विक्री सुरू होते. आता हे झालं IPO बद्दल. SME IPO म्हणजे काय आहे? तुम्ही MSME म्हणजेच micro small and medium enterprises बद्दल ऐकलं असेल. ज्या कंपनीचा टर्नओव्हर 5 कोटी रुपयांपेक्षा कमी आहे तिला मायक्रो एंटरप्राइज म्हणतात. 50 कोटी रुपयांपेक्षा कमी टर्नओव्हर असणाऱ्या कंपनीला स्मॉल एंटरप्राइज असं म्हटलं जातं. तर 250 कोटी रुपयांपेक्षा कमी टर्नओव्हर असणाऱ्या कंपनीला मीडियम एंटरप्राइज असं म्हटलं जातं. MSME मधलं मायक्रो जर काढलं तर राहिलं काय? SME. याच कंपन्यांच्या IPO ला SME IPO असं म्हटलं जातं. मोठ्या किंवा लार्ज एंटरप्राइजेससाठी मार्केटमधनं पैसे उभं करणं सोपं असतं. IPO मधनं या कंपन्या कॅपिटल उभं करतात आणि स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होतात. स्मॉल आणि मीडियम कंपन्यांसाठी मात्र कॅपिटल उभं करणं इतकं सोपं नसतं. परंतु SME कंपन्या आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप महत्वाची भूमिका निभावतात. त्यामुळं या कंपन्यांची वाढ होणं गरजेचं आहे. त्यासाठी या कंपन्यांमध्ये होणारी गुंतवणूक देखील वाढली पाहिजे आणि म्हणूनच सेबीनं SME IPO ची संकल्पना आणली. भारतामध्ये पहिला SME IPO 2012 साली आला होता. आता SME IPO आणि मेन बोर्ड IPO यामध्ये नक्की फरक काय आहेत ते समजून घेऊया. मेन बोर्ड IPO लाच मेन लाईन IPO असं सुद्धा म्हटलं जातं. हे IPO मोठ्या कंपन्यांचे असतात आणि ते मोठं कॅपिटल रेज करतात. या कंपन्यांचे स्टॉक्स डायरेक्ट NSE आणि BSE या स्टॉक एक्सचेंजेसवर लिस्ट होतात. SME IPO जो आहे तो मात्र डायरेक्ट NSE किंवा BSE वर लिस्ट होत नाही. या स्टॉक एक्सचेंजसाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत. SME साठी 2012 मध्ये BSE ने BSE SME platform आणला होता. तर NSE ने NSE emerge हे सेपरेट प्लॅटफॉर्म लॉन्च केलेले आहे. त्यामुळं SME कंपन्यांचे जे IPO येतात ते याच प्लॅटफॉर्मवर लिस्ट होताना दिसतात. आतापर्यंत आलेला सगळ्यात मोठा SME IPO हा 105 कोटी रुपयांचा होता. तर कोणत्या कंपनीचा होता हे जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, नाहीतर मीच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते सांगेन. SME आणि मेन बोर्ड IPO मधला दुसरा महत्वाचा फरक आहे तो म्हणजे पोस्ट इश्यू पेडअप कॅपिटलचा. IPO मध्ये आपले शेअर्स विकून कंपनीला जे पैसे मिळतात त्याला post issue paid up capital असं म्हटलं जातं. हे कॅपिटल शेअर्सच्या ॲक्च्युअल प्राइसनुसार नाही तर फेस व्हॅल्यूनुसार मोजलं जातं. कंपनीच्या शेअर्सची फेस व्हॅल्यू गुणिले IPO मध्ये इश्यू केलेले एकूण शेअर्सची संख्या हा पोस्ट इश्यू पेडअप कॅपिटलचा फॉर्म्युला होईल. उदाहरणार्थ Zenith Drugs या कंपनीने आपल्या IPO मध्ये शेअर्सची फेस व्हॅल्यू 10 रुपये ठेवली आहे आणि कंपनी एकूण 51,48,800 इतके शेअर्स इश्यू करते. म्हणजे कंपनीचे post issue paid up capital 5,14,88,000 एवढं होईल. मेन बोर्ड IPO चे post issue paid up capital कमीत कमी 10 कोटी रुपये इतके असलं पाहिजे. तर SME साठी हे लिमिट 1 ते 25 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. तर मेन बोर्ड IPO मध्ये कमीत कमी 1000 अलॉटी असणं गरजेचं असतं. म्हणजे IPO मध्ये कंपनीने आपले शेअर्स कमीत कमी 1000 गुंतवणूकदारांना विकले पाहिजेत. SME IPO साठी हे लिमिट 50 अलॉटीचं आहे. चौथा फरक आहे तो म्हणजे IPO under रायटिंगचा. IPO under writing म्हणजे काय, तर जेव्हा एखादी कंपनी IPO आणते तेव्हा त्या IPO ची संपूर्ण प्रोसेस इन्व्हेस्टमेंट बँकर किंवा एखाद्या वित्तीय संस्थेकडे सोपवली जाते. ही संस्था कंपनीचा DRHP तयार करण्यापासून ते कंपनीच्या शेअर्सची प्राइस ठरवण्यापर्यंत सगळ्या गोष्टी पाहते. IPO आणताना कोणत्याही कंपनीला अशा प्रकारचे अंडर रायटिंग करणं कंपल्सरी असतं. SME IPO साठी मात्र हे कंपल्सरी नसतं. मेन बोर्ड IPO मध्ये कंपनीचे ट्रॅक रेकॉर्ड स्ट्रिक्टली चेक केलं जातं. SME IPO मध्ये ही प्रोसेस तेवढी स्ट्रिक्ट तशी नसते. मेन बोर्ड IPO आणताना कंपनी सेबीकडे DRHP submit करते. SME IPO ची सगळी डॉक्युमेंट जी असतात ती स्टॉक एक्सचेंजद्वारे व्हेरीफाय केली जातात. आणखी एक महत्वाचा फरक म्हणजे IPO ची ऍप्लिकेशन साईज. मेन बोर्ड IPO चा एक लॉट 10 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान सबस्क्राईब करता येतो. तुम्ही IPO ला जर अप्लाय करत असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहीत असेलच. SME IPO मध्ये मात्र लॉट साईज ही मोठी असते. या IPOच्या एका लॉटला अप्लाय करण्यासाठी 1 ते 1.5 लाख रुपये तुम्हाला लागतात. मेन बोर्ड IPO आणणाऱ्या कंपन्यांना प्रत्येक तिमाहीमध्ये आपले रिपोर्ट सादर करणे बंधनकारक असते. यालाच आपण क्वार्टरली रिझल्ट किंवा तिमाही निकाल असं म्हणतो. SME कंपन्यांना मात्र दर 6 महिन्याला आपले रिपोर्ट सादर करायचे असतात. हे SME IPO आणि मेन बोर्ड IPO मधले काही मुख्य फरक आहेत जे आता तुम्हाला लक्षात आले असतील. NSE ने 2016 मध्ये SME कंपन्यांसाठी सेपरेट इंडेक्स लॉन्च केली होती. या इंडेक्सचं नाव निफ्टी SME emerge index असं आहे. निफ्टी 50 प्रमाणे ही इंडेक्स ट्रेड केली जात नाही. 2016 मध्ये या इंडेक्सची बेस व्हॅल्यू 1000 पॉईंट इतकी ठेवण्यात आली होती. या इंडेक्समध्ये निफ्टी इमर्जवर लिस्टेड असणारे 224 स्टॉक आहे. सध्या ही इंडेक्स 12,000 पॉईंटच्या वर आहे. केवळ 8 वर्षामध्ये ही इंडेक्स 1000वरनं 12,000वर गेलेली आहे. मागील 3 वर्षामध्ये या इंडेक्सचे रिटर्न जे आहेत ते जवळपास 90% CAGR ने झालेले आहे. यावरून गुंतवणूकदारांमध्ये SME स्टॉक्सची असलेली लोकप्रियता तुमच्या लक्षात आली असेल, परंतु जिथे रिवॉर्ड्स जास्त असतात तिथे रिस्क सुद्धा जास्त असते. सगळ्यात आधी तर SME स्टॉकमध्ये लिक्विडिटी फार कमी असते, म्हणजे तुम्हाला जर हे स्टॉक्स खरेदी विक्री करायचे असतील तर बायर किंवा सेलर तुम्हाला पटकन मिळत नाही. SME स्टॉक्सची किती क्वांटिटी सेल करायची हे आपण मनाने ठरवू शकत नाही. SME IPO ची लॉट साईज जेवढी आहे तेवढीच क्वांटिटी इन्व्हेस्टरला एका लॉटमध्ये विकता येते आणि इतकी क्वांटिटी विकत घेणारा बायर तुम्हाला लगेच मिळण्याची शक्यता कमी असते. दुसरी रिस्क म्हणजे या कंपन्यांचं मार्केट कॅपिटल खूप कमी असतं, त्यामुळे हे स्टॉक ऑपरेटर्सद्वारे सहज मॅनिप्युलेट केले जाऊ शकतात. कंपनी स्वतः सुद्धा ऑपरेटर्सला आपल्या स्टॉकची प्राइस वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी सांगू शकते, म्हणजे हाय प्राइसला स्टॉक विकून प्रमोटर्सला फायदा मिळवता येतो किंवा खालच्या किमतीला विकत घेऊन आपला स्टेक वाढवता येतो. मेन बोर्ड एक्सचेंजवरील कंपन्यांप्रमाणेच या कंपन्यांचे स्ट्रिक्ट रेग्युलेशन सेबीद्वारे होत नाही, त्यामुळे या कंपन्यांमध्ये फ्रॉड सुद्धा होऊ शकतात. अनेक SME कंपन्यांचे चार्ट जर तुम्ही पाहिले तर स्टेबल ग्रोथ तुम्हाला दिसणार नाही. सेल्स आणि प्रॉफिट देखील कधी कधी अचानक खूप जास्त वाढलेले दिसतात. सर्वच SME कंपन्यांमध्ये असं घडतं का? तर नाही. मात्र मेन बोर्ड कंपन्यांपेक्षा SME मध्ये याचे प्रमाण बऱ्यापैकी जास्त असते. त्यामुळे या सगळ्या रिस्क लक्षात घेऊन मगच आपण SME कंपन्यांच्या IPO मध्ये किंवा त्या स्टॉक्समध्ये गुंतवणुकीचा विचार केला पाहिजे. कंपनीची योग्य माहिती घेतली तर त्यामध्ये गुंतवणूक करायची की नाही हे आपल्याला ठरवता येतं. त्यासाठीच आम्ही पैसा पाणीवर जास्तीत जास्त IPOचं अनालिसिस करण्याचा प्रयत्न करतो आहोत. ते व्हिडिओ तुमच्याकडनं अजिबात मिस होऊ नयेत म्हणून आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. IPO, FPO आणि OFS यामधला फरक जर तुम्हाला समजत नसेल तर कमेंटमध्ये FPO असं लिहा. तुमचा प्रतिसाद जर चांगला आला तर त्यावर आम्ही लवकरच व्हिडिओ बनवू. बाकी शेअर मार्केटबद्दल तर खूप गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतीलच, परंतु तसा मार्ग मिळत नाहीये तर त्यावर एक उपाय आहे, तो म्हणजे Paisapani चॅनेलवरचे जास्तीत जास्त व्हिडिओ पाहणे आणि दुसरं म्हणजे उजव्या कोपऱ्यात दिसत असलेला मार्केटमधून पैसे कमवण्यासाठी 5 पुस्तके नावाचा व्हिडिओ पाहणे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.